नमो नमः. नमस्कार मंडळी. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. नमस्ते शारदे देवी सरस्वती नमोस्तुते. वसत्वं मम जिह्वाग्रे सर्व विद्या प्रदायिनी. आज आपल्याला रामरक्षेतील श्रीरामाचं वर्णन असलेल्या काही श्लोकांवर थोडा विचार करायचा आहे. श्लोक क्रमांक एकवीस. आधी श्लोक म्हणूया. सन्नद्धः कवची खड्गी चापबाणधरो युवा गच्छन् मनोरथोऽस्माकं रामः पातु स लक्ष्मणः. आता ह्याचा शब्दार्थ, सदैव सज्ज असलेला, चिलखत घातलेला, तलवार हातात घेतलेला, धनुष्यबाण धारण करणारा, आमचा मनोरथ असणारा आणि लक्ष्मणासह जाणारा तरुण रामचंद्र आमचं रक्षण करो. रामाला उद्देशून सात वेगवेगळी विशेषणं या श्लोकामध्ये वापरलेली आहेत. आता यातील एकेका शब्दाचा अर्थ बघूया, कारण प्रत्येक शब्दाला सुंदर असा अर्थ आहे. कवची, युद्ध करताना राम कवच घालत असे, पण एरवी सुद्धा तो नीतीचे, सत्याचरणाचं, स्वधर्माचं, न्यायाचं कवच वापरत असे. आपल्या मनावरही असंच कवच असावं ही इच्छा या ठिकाणी प्रदर्शित केलेली आहे. खडगी, पाप, अधर्म, अत्याचार यांच्या विरुद्ध रामाने खडग धारण केलं होतं. युद्धात जिंकलेली राज्य स्वतःकडे न ठेवता ती योग्य व्यक्तीवर सोपवली होती. राम शारीरिक रक्षण तर करेलच, आपल्याला षड्रिपूंना जिंकण्यासाठी मनोनिग्रहरूपी खडग हवे आहे आणि ते रामाने द्यावे ही प्रार्थना या ठिकाणी आपल्याला करायची आहे. चापबाणधरः, धनुष्यबाण हे रामाचं मुख्य आयुध होतं. तो क्षत्रिय होता. क्षात्रधर्माचं पालन ही त्याची प्रतिज्ञा होती. अर्ध्या प्रहरात चौदा हजार राक्षसांचा तो नाश करत असे. आपलं जीवन हे सुद्धा एक प्रकारची युद्धभूमीच आहे. इथे आपल्याला दृश्य अदृश्य अशा विविध शत्रूंशी मुकाबला करावा लागतो, सामना करावा लागतो. त्यासाठी रामाने आपल्याला साथ द्यावी, मदत करावी असं या ठिकाणी आपल्याला रामाला सांगायचं आहे. युवा, रामाने सर्व पराक्रम हे ऐन तारुण्यात केलेले आहेत. रामाची तारुण्यावस्था ही दैदिप्यमान कर्तृत्वाने उजळून निघालेली आहे. राम हा परमात्मा होता, त्यामुळे तो चिरतरुण होता, म्हणून त्याला युवा असं म्हटलेलं आहे. गच्छन, पायी चालणारा श्रीराम. राम त्याचं युद्ध नेहमी उभं राहूनच करत असे. असा राम आमच्याबरोबर असेल तर आमच्या जीवन मार्गातले सर्व खाच खळगे म्हणजे संकट आपल्याला चुकवता येतील आणि आपली मार्गक्रमणा सुलभ होईल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. मनोरथोस्माकम, रामप्राप्ती हीच आमची इच्छा आहे. सलक्ष्मण, राम आणि लक्ष्मण ही अतूट अशी जोडी आहे. विश्वामित्र ऋषींनी दशरथ राजाकडे फक्त रामाचीच मागणी यज्ञरक्षणासाठी केली होती, तरीही लक्ष्मण रामाबरोबर गेला, कारण तो रामाची सावली होता. त्याचं वेगळं अस्तित्व नव्हतंच मुळी. राम व त्याची सेवा हेच त्याचं कर्तव्य होतं. लक्ष्मणाचं कर्तृत्व स्वतंत्र होतं, त्याचा पराक्रम उच्च कोटीचा होता. तो रामाच्या आज्ञेचं पालन नेहमीच करत असे. रामवाक्यम प्रमाणम हे त्याचं ब्रीद होतं. तो रामाची दास्य भावाने सेवा करीत असे. आपण रामाला हाक मारली तरी राम लक्ष्मणासह येणार याची खात्री आहे आणि म्हणून सलक्ष्मण हा अशी विनंती या ठिकाणी केलेली आहे. पुढचे श्लोक बघूया. श्लोक क्रमांक बावीस, तेवीस आणि चोवीस यांचा आपल्याला एकत्रितपणे विचार करायचा आहे. रामो दाशरथी शूरो लक्ष्मणानुचरो बली काकुत्स्थः पुरुषः पूर्णः कौसल्येयो रघुत्तमः वेदान्तवेद्यो यज्ञेशः पुराणपुरुषोत्तमः जानकीवल्लभः श्रीमान् अप्रमेयपराक्रमः इत्येतानि जपन् नित्यं मद्भक्तश्रद्धयान्वितः अश्वमेधाधिकं पुण्यं संप्राप्नोति न संशयः. शब्दार्थ बघूया. तीनही श्लोकांचा आपण एकत्रितपणे विचार करतो आहोत. दशरथ राजाचा पुत्र अतिशय शूर, लक्ष्मण ज्याचा सेवक आहे, सामर्थ्यशाली, ककुत्स्थ कुळात जन्मलेला, पुरुषोत्तम, कौसल्येचा पुत्र, रघुकुळात श्रेष्ठ, वेदांतानेच जाणण्याजोगा, यज्ञांचा स्वामी, पुराण पुरुषोत्तम, जानकीचा प्रिय, वैभवशाली, असीम पराक्रमी अशी ही माझी म्हणजे रामाची नामं जो माझा भक्त नेहमी श्रद्धेने जपतो तो अश्वमेध यज्ञापेक्षाही जास्त पुण्य प्राप्त करतो, यात संशय नाही. असा ह्या तिन्ही श्लोकांचा एकत्रित अर्थ आहे. पण यातला प्रत्येक शब्द हा विचार करण्यासारखा आहे, त्याचा गूढार्थ समजून घ्यायला हवा आहे. म्हणून आता एकेका शब्दाचा विचार करूया. दाशरथी अत्यंत तेजस्वी, दूरदर्शी, धर्मपरायण, बलवान, जितेंद्रिय, दिव्य गुणांनी युक्त, उदार, आपल्या प्रजेचं पुत्रवत पालन करणारा अशा दशरथाचा पुत्र म्हणून दाशरथी असं रामाला म्हटलेलं आहे. राजा दशरथाचे गुण समजणं आपल्याला या ठिकाणी अपेक्षित आहे. शूरः, राम शूर होताच. लहानपणापासून त्याने दुष्ट राक्षसांशी लढाई केलेली आहे. त्यांचा फक्त पराभवच नाही तर त्यांना ठार मारलेला आहे. या त्याच्या अलौकिक शौर्यामुळेच तो यशस्वी झाला, म्हणून त्याला शूर असं म्हटलेलं आहे. लक्ष्मणानुचर, लक्ष्मण ज्याचा सोबती आहे तो राम. अनुचर म्हणजे मागोमाग जाणारा, अर्थात इथे रामाच्या मागोमाग जाणारा म्हणजेच लक्ष्मण. लक्ष्मणाची बुद्धिमत्ता अफाट होती, पराक्रम अचाट होता, कर्तृत्व अलौकिक होतं, तरीही त्याला त्याचा अहंभाव नव्हता. त्याने या सर्व गुणांचा उपयोग रामकार्यासाठीच केला, त्यातच त्याने धन्यता मानली. आयुष्याची अखेरही त्याने रामाबरोबरच सरयू नदीत जलसमाधी घेऊन केली. बली म्हणजे बलवान. राम हा प्रचंड सामर्थ्यशाली होता, सशक्त होता, महाबलवान होता. भीती ही त्याला माहितीच नव्हती. कैक राक्षसांशी त्याने युद्ध झुंज दिली होती, युद्ध केलं होतं. त्याने रावण वध केला होता. काकुत्स्थ, इक्ष्वाकू वंशात जन्मलेला ककुत्स्थ हा पराक्रमी राजा होऊन गेला. प्रत्यक्ष इंद्राने दानवांबरोबरच्या युद्धात ककुत्स्थाला आपल्या मदतीला बोलावलं होतं. त्याच्या नावावरूनच या वंशाला काकुत्स्थ हे नाव पडलं आणि त्याच्या कुळात जन्मलेला असा हा राम.
पुरुषः पूर्णः. राम ही सामान्य देवता नव्हती, तो पूर्ण पुरुष होता. अर्थात प्रत्यक्ष परब्रह्म परमात्मा आहे हे सत्य या ठिकाणी आपल्या मनात ठसवण्याचा प्रयत्न केलेला आहे. कौसल्येयः, दाशरथीही आणि कौसल्येयः ही दोन्ही विशेषणं इथे आलेली आहेत. पिता व माता दोघांचाही उल्लेख इथे केलेला आहे. मागे कौसल्येयो दृश दृशौ पातु असा एकदा उल्लेख रामरक्षेत आलेला आहे. कौसल्या ही सौंदर्यात, रूपात अनुपमेय अशी होती. तसाच रामही अतुलनीय असा होता. हे वैशिष्ट्य दाखवण्यासाठीच या ठिकाणी कौसल्येय असं म्हटलेलं आहे. रघुत्तमः, रघुराजा हे राजा दशरथाचे आजोबा, त्याचं नाव या वंशाला मिळालं आहे. राम हा त्याच वंशातला, म्हणून रामाला राघव असं म्हणतात. राम नेहमीच नीती, धर्म, न्याय यांना अनुसरून वागला. त्याने राक्षसांचा वध केला, रावण वध करून मोठा पराक्रम केला, सत्याची कास नेहमी धरली. राम हा निष्काम कर्मयोगी होता. राज्यप्राप्ती हा त्याचा हेतू कधीच नव्हता. या त्याच्या सर्व गुणांमुळे तो रघुकुळामध्ये सर्वश्रेष्ठ ठरला, म्हणून रघुत्तमः असं म्हटलं आहे. वेदांत वेद्या, चार वेद, ब्राह्मण, आरण्यक, उपनिषद यांना मिळून वेदांत असं म्हणतात. वेद्य म्हणजे जाणायला पाहिजे असा. वेदांत हे परमश्रेष्ठ ज्ञान प्राप्त करून देणारं शास्त्र आहे. याच्या साहाय्यानेच परब्रह्मस्वरूप श्रीरामाचं स्वरूप आपल्याला जाणता येतं अशी बुधकौशिक ऋषींची श्रद्धा होती व तेच त्यांना आपल्या म्हणजे रामभक्तांच्या मनात ठसवायचं आहे. यज्ञेशः, धार्मिकतेने, पूर्ण आस्तिक्य बुद्धीने, विनम्रतेने ईश्वराला समर्पण करणं म्हणजे यज्ञ. राम हा यज्ञांचा स्वामी होता. रामाचा जन्मच मुळी यज्ञपुरुषाने प्रसाद रूपाने प्रदान केलेले पायस कौशल्याने प्राशन केल्यामुळे झालेला आहे. लहान वयातच रामाने विश्वामित्रांच्या व इतर अनेक ऋषींच्या यज्ञांचे राक्षसापासून संरक्षण केलेलं आहे. वनवासानंतर अयोध्येच्या राज्यपदावर आरूढ झाल्यावर अनेक वेळा वाजपेय, पौंडरिक यासारखे यज्ञ केलेले आहेत. अश्वमेध यज्ञ केलेले आहेत. दक्षिणा म्हणून सुवर्णमुद्रा दिलेल्या आहेत. यज्ञपुरुषाची आराधना केलेली आहे. यज्ञ ह्याचा दुसरा अर्थ असा की काया वाचा मनाने कोणालाही त्रास न देणे, न दुखावणे, सदैव आनंदी व प्रसन्न राहणे. रामाचं वर्तन हे असंच होतं. त्यामुळे यज्ञेशः हे विशेषण त्याला शोभून दिसतं. पुराण पुरुषोत्तमः हे विशेषण सुद्धा राम हा परमात्मा परब्रह्मस्वरूप असल्याचं आपल्याला दर्शवतं. विशेष म्हणजे हे विशेषण मंदोदरींनी त्याला म्हटलेलं आहे. श्रीराम हा खरोखरच महान योगी होता. सर्वांना धारण करणारा परमेश्वर, ज्याला आदी मध्य अंत नाही असं भगवान विष्णूंचं मानवाच्या रूपात अवतीर्ण झालेलं हे तसं रूप होतं. निर्गुण ब्रह्माचं श्रीरामाच्या रूपात प्रकटीकरण झालेलं आहे. थोडक्यात राम हेच परब्रह्म, परमतत्व आणि तारक ब्रह्म आहे हे आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. जानकी वल्लभा, जानकीला प्रिय असलेला. सीता ही जनक राजाच्या यज्ञभूमीतून प्रकट झाली. जनकाने तिचा सांभाळ केला म्हणून ती जानकी झाली. रामाबरोबर वनवासात सुद्धा ती स्वर्ग अनुभवत होती. ती निर्भय व प्रसन्न होती. रामात रममाण झालेली होती. अनेक प्रलोभनं रावणाने दाखवली तरीही ती रावणाला वश झाली नाही. ती सतत श्रीरामांच्या चिंतनात मग्न असे. सीतेचा स्वभाव रामाप्रमाणेच होता. तिला व रामाला वेगळं करण्याचं सामर्थ्य कोणाच्यातही नव्हतं, याची खात्री आपल्याला या ठिकाणी द्यायची आहे. हृदय, मन व वाणी याद्वारे ती रामापासून जराही विचलित झाली नाही. तिचं चारित्र्य शुद्ध होतं, म्हणूनच अग्निदिव्यामध्ये अग्नीनं तिचं रक्षण केलं. त्यामुळे जानकी वल्लभ हे विशेषण सुद्धा रामाला या ठिकाणी शोभून दिसतं. श्रीमान, श्रीमान म्हणजे श्रीयुक्त. श्री म्हणजे काय? तर श्री म्हणजे सुंदरता, शोभा, सजावट. श्री म्हणजे मंगल, सुंदर. हे सर्व या ठिकाणी रामाला तंतोतंत लागू पडतं. धनलक्ष्मी, राजलक्ष्मी, वैराग्यलक्ष्मी या तिन्ही लक्ष्मींनी राम युक्त होता. दैवी शक्तींनी सुद्धा तो युक्त होता, म्हणून त्याला श्रीमान हे विशेषण वापरलेलं आहे. अप्रमेय पराक्रम. अप्रमेय म्हणजे देश काल सीमारहित.
रामाचा पराक्रम हा असा अप्रमेय होता. राम पराक्रमाचा महान निधी होता. निधी म्हणजे साठा. इक्ष्वाकू वंशाचा तो अतिरथी होता. यज्ञरक्षण करताना अनेक राक्षसांचा त्याने वध केलेला होता. रामाला युद्धात हरवू शकेल असा तीनही लोकात कोणीही नव्हता. इंद्राला सुद्धा रामाला जिंकणं शक्य झालं नाही. रामाने रावणवध केला. कुंभकर्णासह हजारो राक्षसांचा नाश केला. रावणाचा सैन्याचा संहार केला. योद्ध्यांमध्ये तो सर्वश्रेष्ठ होता. श्रेष्ठ दर्जाचा युद्ध विशारद होता. रामाचा पराक्रम अचाट, अफाट आणि अवर्णनीय होता. त्याला त्याच्या पराक्रमाचा सार्थ अभिमान होता, पण जरासुद्धा अहंकार नव्हता. एकंदरीतच तो क्षमाशील, गोब्राह्मण प्रतिपालक, राजनीतिज्ञ, प्रजावत्सल, पराक्रमी असा होता. या ठिकाणी रामाचं वर्णन करताना बुधकौशींची बुधकौशिक ऋषींची प्रतिभा थकत नाही. वरील दोन श्लोकामध्ये रामासाठी विविध प्रकारची चौदा विशेषणं वापरलेली आहेत. इत्येतानि जपन नित्यम. जपन म्हणजे जप करणारा, रामनामाचा सातत्याने सदैव जप करणारा. कलियुगात नामसेवा ही सर्वश्रेष्ठ सेवा सांगितलेली आहे. त्यामुळे मन पवित्र व शुद्ध होतं. श्रीकृष्णाने गीतेत दहाव्या अध्यायात पंचवीसाव्या श्लोकात यज्ञानाम जपयज्ञोस्मी असं म्हटलेलं आहे. नाम हे ईश्वराचं श्रेष्ठ स्वरूप आहे. त्यामुळे आपली वाणी, विचार आणि कृती बदलून जातो, प्रारब्ध बदलतं आणि आपल्या पापांचा नाश होतो. मद्भक्त श्रद्धयान्वितः. रामरक्षेमध्ये हा श्लोक शंकराच्या तोंडी आलेला आहे. शंकराने स्वतः आपल्या कंठात रामनाम धारण केलेलं होतं. भगवान शंकर असं म्हणतात की माझ्या भक्ताने श्रद्धेने रामाचा जप केला तर अश्वमेध यज्ञापेक्षाही जास्त पुण्य त्याला मिळेल. प्रत्यक्ष भगवान शंकर आपल्याला अशी ग्वाही देत आहेत. पण त्यांनी असं सांगितलंय की हे रामनाम जपणारी व्यक्ती ही श्रद्धाळू हवी, म्हणजे रामावर तिची श्रद्धा हवी, नाहीतर हा जप वृक्ष आणि कोरडा होईल, त्यात श्रद्धेचा ओलावा असणार नाही. तो असणं हे अत्यंत आवश्यक आहे.
अश्वमेधाधिकं पुण्यम संप्राप्नोति न संशयः. नित्य रामनाम जपणाऱ्याला अश्वमेध यज्ञापेक्षाही, म्हणजे अश्वमेध यज्ञ केल्यावर जितकं पुण्य मिळेल त्यापेक्षाही जास्त पुण्य मिळेल, यात संशय नाही, जरासुद्धा शंका नाही, असं आपण म्हटलं. पण आता थोडं अश्वमेध यज्ञाविषयी जाणून घेऊया, कारण आपल्याला फक्त रामाने अश्वमेध यज्ञ केला होता एवढंच माहिती आहे, पण त्याविषयी आणखी माहिती करून घेऊया. अश्वमेध यज्ञ हा अत्युत्तम व श्रेष्ठ असा यज्ञ आहे. सर्वत्र विजय प्राप्त व्हावा, सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात, सर्व प्रकारचं वैभव ऐश्वर प्राप्त व्हावं म्हणून हा यज्ञ करायचा असतो किंवा करतात. यामुळे ब्रह्महत्येच्या पापाचा नाश होतो, शक्तीचा लाभ होतो, स्वर्गप्राप्ती होते, मोक्ष लाभ होतो. यासाठी हा यज्ञ करतात. अश्व म्हणजे घोडा आणि मेध म्हणजे यज्ञ. याच्या अनुष्ठानाचा प्रारंभ यज्ञाच्या आधी एक वर्ष करावा लागतो. काळ्या रंगाचा अश्व म्हणजे घोडा शुचिर्भूत करून एक वर्ष आधी स्वैर संचारासाठी सोडून देतात. जो हा अश्व अडवणार नाही तो ज्याने अश्व सोडलेला आहे त्या राजाचा मांडलिक होतो आणि जो हा अश्व अडवेल त्याच्याशी युद्ध करावं लागतं. ज्या ठिकाणी अश्व जातो त्या ठिकाणी होमहवन, वेदाध्ययन इत्यादी कार्यक्रम केले जातात. ज्या राजाचा अश्व असतो त्याने पृथ्वी जिंकलेली असते, तो सार्वभौम सम्राट असतो. त्याचं श्रेष्ठत्व इतरांना मान्य करावं लागतं. इतर राजे त्याचे मांडलिक होतात. विजयी अश्व परत आल्यावर वर्षाने अश्वमेध यज्ञ करायचा असतो. हा यज्ञ तीन दिवस चालतो. यज्ञ समाप्तीनंतर अवभृत स्नान करायचं असतं, म्हणजे नदी, समुद्र किंवा जलाशयात जाऊन स्नान करायचं. मांडलिक झालेल्या राजांकडून वसूल केलेल्या खंडणीतून मोठा दानधर्म करायचा असतो. ती संपत्ती आपल्यासाठी स्वतःसाठी वापरायची नसते. रामाने रावणाचा वध केला होता. रावण हा ब्राह्मण होता, म्हणजे रामाकडून ही ब्राह्मण हत्या झाली होती. त्याचं प्रायश्चित्त म्हणून रामाने नैमिषारण्यामध्ये अश्वमेध यज्ञ केला होता. रामाने कितीतरी अश्वमेध यज्ञ रामाने केले होते. एकंदरीतच अश्वमेध यज्ञ करणं हे जिकिरीचं, कष्टाचं, गुंतागुंतीचं, खर्चिक असं हे धार्मिक अधिष्ठान आहे. त्याला स्थळ, काळ, सोवळं ओवळं यांचं भान असावं लागतं.
हे सामान्य माणसाच्या आवाक्याबाहेरचं काम आहे. मात्र इथे असं आपल्याला सांगायचं आहे की रामनाम जपल्याने अश्वमेध यज्ञ न करताच त्याच्या पुण्यापेक्षाही अधिक पुण्य आपल्याला प्राप्त होतं. इतकं दिव्य अलौकिक सामर्थ्य या रामनामामध्ये आहे. पुढचा श्लोक आहे, रामं दूर्वादलश्यामं पद्माक्षं पीतवाससं स्तुवन्ति नामभिर्दिव्यैर्न ते संसारिणो नरः. शब्दार्थ असा, दुर्वादळांप्रमाणेच सावळा वर्ण असलेल्या, कमळाप्रमाणे नेत्र असलेल्या, पिवळे वस्त्र परिधान करणाऱ्या रामाची जे दिव्य नामांनी प्रशंसा करतात ते संसारी पुरुष सामान्य नसतात. ते जन्ममरणाच्या दुष्टचक्रातून कायमचे सुटतात. आता याचा सविस्तर अर्थ जाणून घेऊया. दुर्वादलश्यामम, दुर्वादल हे पूर्णपणे हिरवं नसतं, थोडंसं सावळ्या वर्णाकडे झुकलेलं असतं. गदिमांचं गीत रामायण आठवा, त्यातही रामाच्या सावळ्या रंगाचा उल्लेख केलेला आहे. सावळा ग रामचंद्र असं म्हटलेलं आहे. ताज्या दुर्वांप्रमाणे रामाचा सावळा वर्ण हा तजेलदार, रसरशीत असा होता, हे या ठिकाणी सूचित केलेलं आहे. पद्माक्षम, पद्म म्हणजे कमळ, पण इथे हे कमळ सूर्यविकासी आहे. हे कसं असतं? ते लालसर रंगाचं आणि तजेलदार असतं. रामाचे नेत्रही अशा कमळाप्रमाणेच मोठे, लांब, सुंदर, तेजस्वी, तजेलदार, पाणीदार, स्वच्छ व पवित्र होते. नवकमल दलस्पर्धी नेत्र, राजीव नेत्र, पुंडरिक विशालाक्ष इत्यादी विशेषणं रामरक्षेत रामाच्या नेत्रांसाठी आलेली आहेत. पीतवाससम, रामानं पीत वस्त्र परिधान केलेलं आहे. भगवान विष्णूही पीतांबर म्हणजे पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान करतात. पिवळा रंग हा पृथ्वीचा मानलेला आहे. रामाने जणू समस्त पृथ्वीलाच पांघरून घेतलं आहे. स्तुवंती नामभिर्दिव्यैर् न ते संसारिणो नरः. रामाची विविध नावं या ठिकाणी आलेली आहेत. राम हा दिव्य होता, तो सामान्य मानव नव्हता, तो पुराण पुरुषोत्तम आहे. त्याच्या दिव्य नामांचे उच्चारण करणारे, त्याची स्तुती करणारे सामान्य सांसारिक नसतात. ते अलौकिक असे असतात. ते पुण्यवान असतात. ते आदर्श जीवन जगतात. रामनाम जपताना ते कधीही थकत नाहीत. त्यांची रामावरील भक्ती ही वाढतच जाते.
आपल्या सर्वांची रामभक्ती अशीच वाढत राहो अशी प्रार्थना करून या ठिकाणी आज विराम घेऊया. पुढील काही श्लोकातही रामाचंच अतिशय सुंदर असं वर्णन आलेलं आहे, त्याचा विचार आपण पुढच्या भागात करणार आहोत. Shilpa Vaidya Teacher या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून झालं ना? करा हा नक्की. लाईक करा, शेअर करा आणि तुमचे अभिप्रायही मला जरूर कळवा. मी आतुरतेने वाट बघते. आणि हो, तुम्हाला जर हे आवडलं असेल तर इतरांनाही जरूर पाठवा. रामभक्ती सगळ्यांपर्यंत पोचू दे, हाच या पाठीमागे उद्देश आहे. धन्यवाद. जय श्रीराम.